Buffalo. Hi from Devgad city. आता आम्ही देवगडला आलो आहे प्रॉपर सिटीमध्ये, कारण की उद्या निघायचं आम्हाला मालवणला देवदर्शनासाठी. पूनमचे मम्मी पप्पा पण आलेत, आता कणकवली स्टेशनला पोचलेत. सो उद्या आम्ही निघू. आता मी काहीतरी चटरपटर घ्यायला आलो आहे, भूक लागली जोरात. सिटीमध्ये कसं सगळं मिळतं ना, तुम्हाला दाखवतो मी, थांबा. हे बघा, प्रॉपर इथे सिटीमध्ये बिल्डिंग्स वगैरे बनले, इकडे पण कन्स्ट्रक्शन होणार आहे नवीन. इथे बाजूलाच बस डेपो वगैरे आहे. तेव्हा लालपरी चालली सगळे इथे चटरपटर. अमूल बिमूल आहे इकडे, माहिती आहे, क्रेझी. अमूल त्या साईडला, अमूल त्या साईडला अमूल आहे बघा. ही बेकरी आहे कुठची तरी, रॉयल बेकरी, हा सगळ्यात फेमस आहे देवगड सिटीमध्ये. हे इथे मेडिकल बिडिकल क्रेझी. हॅलो काय, 5 वाजलेत. आम्ही जेवून बिवून मस्त फ्रेश झालो आणि बायकोच्या फेवरेट जागेवर चाललोय आम्ही आता. पवन चक्की, पवन चक्की आणि तिचा फेवरेट बीच.
Devgad बीचला चाललोय.
Devgad बीचला चाललोय, तुम्हाला पण घेऊन जातोय आम्ही. धंगडक टकडक. आता रिक्षावाले किती रुपये घेतात बघू. थांब, चल. हे बघा गाईज, आलो पवन चक्की, पवन चक्कीला आलो. जिथे जाते तिकडे काही ना काही घ्यायचं असतं याला. काय आहे रे?
Wooden kitchen.
Wooden kitchen, छान. 30 रुपयाला आहे.
बघ ना बरं.
क्यूट आहे. पवन चक्की, असे भरपूर सारे पवन चक्की आहे आणि तुम्हाला बीच दाखवतो. वा, हे आहे Devgad beach, beautiful beach. आणि त्याच्यात माझी राणी. चल उतर. आता आम्ही खालती जातोय, तुम्हाला खालती दाखवतो. भरपूर हवा आहे, भरपूर हवा. तुम्हाला आवाज येतच असेल हव्याचा. चला खालती उतरूया. तूने कहा था. सुख म्हणजे हे आणि हा नजारा, ब्युटिफुल नजारा. हे राणी, हे राणी, तंगडक तकडक. मी बोल सुख म्हणजे तू आणि हे निसर्ग, कोकणातला निसर्ग. ते बघा लाईट हाऊस का बोलतो हे, विंडमिल, पवनचक्की. तिकडे लाईट हाऊस आहे, तिथे समोर ना त्या साईडला लाईट हाऊस आहे. थांब माझ्यासाठी थांब रे, आलोय. इथे रोपवे पण आहे बघा. रोपवेच बोलतात ना याला, काय बोलतात रे?
I think ropeway.
Ropeway जे पण आहे ते.
रोपवे नाही रे.
हा, whatever that is, enjoyment आहे ते, स्पोर्ट्स ॲडव्हेंचर. आणि सुंदरसा बीच आहे इथे, लवली बीच, सुंदर बीच. I look good. माझी चप्पल काय सुंदर दिसत याच्यात आणि माझा आउटफिट, वाव, लवली. जास्त इकडे क्राऊड पण नाही आहे आणि खूप सुंदर आहे. आता किती वाजलेत माहिती आहे का? 5:30 वाजलेत आणि
6:30चा सनसेट आहे.
लवली आहे. हा, आम्ही एक तास इथे टाइमपास करू, थोडे रील शूट करू आणि एन्जॉय करू. खालती बघ, अर्धा एक तास ही पाण्यातच होते, नुसतं एन्जॉय करतो. तुम्हाला सनसेट दाखवतो, सुंदर सनसेट, वाव, लवली दिसतंय ते, जाम भारी ना सनसेट, क्रेझी आहे. ए राणी, आहे बोल गुंड्या. <laughs> मला नुसतं पाणी आवडतं. जलपरीच आहे, जलपरी. हे उडी मार, हे बंदरी आहे, उडी मार, उडी मार बंदर. <laughs> तुला पाणी खूप आवडतं आणि हा बीच तर जास्तच आवडतो. वाव, छान फोटो येतो ना, beautiful.
Hi from Devgad beach, best place आहे, माझी फेवरेट आहे.
हो, हे बघा इथे दाखव त्यांना.
वरद पाण्यात जाणारच नव्हता, बोलतो मी जाणार नाही पाण्यात.
जेव्हा बीच गर्लला डेट करतो, म्हणजे डेट काय, लग्न करतो, तेव्हा असंच होतं.
मला
डेट करतोय पण.
हा पाण्यात येणारच नव्हता, मी ह्याला खेचलं, ह्याचा पोचा पण भिजवून टाकला. ह्यानी घरून चोरून माझा स्कार्फ आणला होता इकडे बसायला. मी याला सांगते स्कार्फ पण ओला होणार, तू भिजणार नाही, भिजणार, आणि बसला त्याच्यावर, झाला ओला माझा स्कार्फ बिचारा. बोचा दाखवू, दाखव पॅन्ट दाखव.
अरे मी दोस्ताना करा तुषार कपूर येऊन चड्डी काढतो ना.
मजा आली. I had so much fun. वर्षातून एकदा इकडे येतो आम्ही. I think
ए इधर बॅक कॅम दाखव. आता खालती कर. आता बघ ती येईल बघ कशी, कोणती लाट येईल बघ, लाट पाहायच्या इथे, पाहायच्या इथे.
लाट पण असरच. ये
वाव, धंगडक टकडक.
ये
ये
आम्ही पूर्ण भिजलो, आम्ही फुल पाहिलो. म्हणजे मी हा नव्हता गेला जास्त, आलेला आलेला थोडासा.
मजा आली तिथपर्यंत, पण तरी मी गेलो तुझ्यासाठी. मारे मी गया मी नंतर.
तुम्ही जास्त आज जाऊ नका इकडे आलात तर, this is risky. पण मला खूप मजा आली. हे it is like आपण री एनर्जाईज होतो इकडे येऊन.
हे आणि बाकी तुझी चप्पल खरंच हरवले.
नाही बाबा, मी तिथे ठेवली आहे.
मला सापडेच ना भाई.
नाही ना, मी ठेवली आहे, मी दगडावर ठेवली होती.
अरे तिकडे नव्हती, दगडावरती नाही ना.
हो रे सोनू, काय बोलतोस? खरंच पण नेली का तू? चोरली असशील, चॅप्टर असशील.
मी नाही, मी चोरतो का? मी नुसतं तुझं दिल चोरलंय रे आतापर्यंत.
हे बघ. हो नो, खरंच नेली आहे यार. मी इथेच ठेवलेली ती बघ.
सापडली.
ठेवली.
गछाळ चप्पल, गछाळ चप्पल, ढापलेली चप्पल आहे. काय तरी. आणि तू मला बोलते ढापलेली रे, मी
ही माझी चप्पल नाहीये. माझी चप्पल खराब होईल म्हणून मी ह्याच्या आत्याची चप्पल घेतलीये.
हे आत्याची चप्पल घेतली माझी. हे मागे दाखव ना, हे मस्त दिसत. पवन चक्की, पवन चक्क्या. आणि बीच पण काय सुंदर आहे यार. तुम्ही इथे नक्की व्हिजिट करा. Devgad beach tourism, Devgad tourism वाढवतोय मी. मला कॉन्टॅक्ट करा पाहिजे तर मी माझा नंबर देतो खालती. ठीक आहे, काय लागलं तर सांगा. मी हॉटेल स्टे आणि जेवायचं खायचं राहण्याची सोय पण करीन मी.
राहण्याची सोय.
नुसतं 5000 रुपये लागतील. 2 नाईट्स 3 डेजचं पॅकेज पर पर्सन 5000. हा,
कोण नाही येणार असं.
अरे येईल येईल मेरे चाहने वाले.
मजा आली. आता मग भूक लागलीये.
हे बॅक कॅम दाखव ना, शिवानीचं घर दाखवतो मी.
कुठे आहे शिवानी?
शिवानी तिथेच राहते मागे त्या साईडला. हा, तिथे कुठेतरी मागच्या साईडला राहते तिथे. जावा तिच्या घरी, हल्ला हल्ला बोला.
इथे आलात की तिथे नारळांच्या झाडांजवळ जाऊन विचारा.
तिकडे किंचळा मंचेकर मंचेकर तेच मंचेकर. त्या वाडीतले सगळे मंचेकर येतील लावत.
ते मी काय घेतलं ते दाखव नाही ना.
आता वरती दाखव, ओके घरी जाऊन दाखवू, कारण की इथे
ठीक आहे, मी काहीतरी क्यूटच घेतलं इकडे.
हिने किचन घेतली ती. झूम इन कर ना सोनू.
इकडे रोपवे पण आहे if you want to do.
रोप मी सांगितलं तरी अजून एकदा बायकोच्या तोंडातून मस्त क्यूट वाटतं ना.
ये
मी तर भैतडा आहे.
बीच साइड एकदम. आता एवढं परत चढायचंय.
तिथून पण रस्ता आहे पण
चढून जायचंय. ऍक्च्युली तिकडून पण रस्ता आहे, तिथे चढावं नाही लागत, पण तिथून ऑटो नाही मिळत इझिली. सो इथून इझी आहे. तर असं लोकेशनवर आहे की दोन्ही रस्ते आम्हाला जवळ पडतात. वॉकिंग पण आम्ही जाऊ शकतो, बट
पण काय चालायची गरज नाही, पैसा भरपूर आहे माझ्याकडे, इंडिपेंडेंट वुमन. चला पैसे होता, पैसे होता.
<laughs>
जमलो जमलो गाईस, let's go guys. चल
Until next time.
Until next time guys. आता कधीतरी सविस्तर येऊ आम्ही आणि सविस्तर इथे तुम्हाला सकाळपासून दाखवू. वरती पण जागा भरपूर आहे, तुम्हाला दिसेल की नाही माहिती नाही, तरी मी ट्राय करतो.
आता अंधार झाला असेल.
हो चल जाऊ.
माझा क्लिप कुठं टाकलास?
माझे काय, चल चल.
ठीक आहे,
सगळं सामान देते मला. मला हे कुली नंबर 1 बनवून टाकले हिने बाईने.
पिक्चर बनवूया ना आपण.
हा पिक्चर वरुण धवन मारेल मला, त्याचा बापूस डेव्हिड धवन पण मारेल मला. तो बोलेल भाई कॉपीराईट कॉपीराईट मारतो.
हा, हाफ वे. इथून जावंसं, इथून अजिबात जावंसं वाटत नाही यार.
व्ह्यू बघा, काम सुंदर व्ह्यू आहे. इथे घर पाहिजे रे बीचवर,
म्हणजे किती ठिकाणी सनसेट, मला इथेच खूप छान वाटत.
खूप छान आहे.
माझी फेवरेट प्लेस आहे ना वरुण?
हा आणि मी काळा आहे, तुला कळतंय का?
तू काळा नाहीयेस,
मी काळा आहे, मी दिसत नाही.
चमकदार आहेस.
अरे ब्राईटनेस फुल केली तरी दिसत नव्हतं मी.
<laughs> मी ब्राईटनेस ऍडजस्ट करते.
पण काय
आता दिसशील इथे.
तरी नको मला ते, तरी नको मला.
वाव, चलो चले जाऊया.
सो गाईस मी सांगत होतो ना, हे आहे वरती, इथे गार्डन वगैरे आहे छानसं.
बिग स्पेस
हा म्हणजे बिग स्पेस, काय काय करू शकतो. आणि हे आहे इथे चटरपटर खायला पण आहे. आणि ते इकडे ते फ्लाइंग कोकण, फ्लाइंग कोकण, हा झिपलाईन बोलतात त्याला, देवगड झिपलाईन.
रोपवे.
आम्ही रोपवे बिपवे बोलतोय, सॉरी गाईज. तर हे अरे यार सॉरी, अरे यांनी बंद करून टाकलं, आम्ही आलो आणि व्हेरी बॅड, व्हेरी बॅड. हे ना सो हे बेसिकली राणीच्या एक कलिग आहे, त्यांच्या फ्रेंडचं आहे, म्हणजे ऑफिसच्या, काय माहिती.
काहीच एक पण रिक्षा नाही मिळाली आम्हाला. आम्ही चालत चाललोय. 10 मिनटं झाली आम्ही नुसतं वॉक करतोय. काय का सोनपरी, पाणीपुरी दिसत आता तू काळी दिसतेस, तू काळी दिसतेस आता.
पाय दुखते.
अरे काळी पोरगी दिसेना, काळी पोरगी दिसेना, काळी पोरगी दिसेना.
तू दिसतोयस का? कोण आहे रे?
अजून चालतोय आम्ही. सो थोडंसं प्लॅनमध्ये चेंज. आम्ही आता घरी जात नाही, आम्ही डायरेक्ट जेवूनच चाललोय. मम्मी पप्पांनी जॉईन केलं मला आता, म्हणजे आम्हाला. ते बघा, हो माझी सासूबाई आणि सासरे बुवा, मम्मी पप्पा पूनमचे. अरे वा, क्रेझी.
हा नमस्कार. ते मुलाचा फोन नंबर पाठवा ना. हा चालेल.
हे आपलं नव्हतं,
आम्ही ॲज युजल देवगडला येऊन पण आम्ही डोसाच खातोय.
पण नाही हे आपले.
सांबार पण मस्त.
सांबार छान आहे बोलतोय.
हा हा पहिल्यांदा तो लोक भेटलाय.
पूर्ण ऑर्डर त्याची होती, पूर्ण ऑर्डर त्यांची होती, आपल्याला मिळाला.
हा शेट.
आणि त्याच्याकडे सगळं मिळते.
दहीवडा, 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 दहीवडा घेतला, दहीवडा.
क्विक जुगाड.